नातं कोणतंही असो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकमेकांप्रती असलेला आदर. कारण ही एक गोष्ट अशी गोष्ट आहे ज्यामुळे तुमच्या जगण्याला अर्थ मिळतो. रिलेशनशिप म्हणजेच नात्यात तुम्ही एकमेकांचे ऐकणे फार महत्त्वाचे आहे. एक चांगला श्रोता असं दर्शवतो की समोरच्या व्यक्तीचे म्हणणे ऐकण्यात त्याला कितपत रस आहे. प्रत्येक तसेच कोणत्याही नातेसंबंधात आदर मिळवायचा हा सर्वोत्तम मार्ग आहे. पण जर नात्याचा आदर मिळवत मिळत नसेल आणि नातंही टिकवायचं त्यांचं काय करावं? तर आम्ही तुम्हाला काही महत्त्वाचे टिप्स सांगणार आहोत, त्याकडे तुम्ही आवर्जून लक्ष देणे गरजेचे आहे. आपुलकी आणि कौतुक. मानवी अनुभवाचा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नातं तयार करणे. या नात्याचा आदर हा एक व्यक्तीचा आधार असतो. जेव्हा आपण स्वतःचा आदर करतो तेव्हाच आपण आपल्या नातेसंबंध इतरांसाठी प्रेरणादायक ठरू शकतो. प्रेम ही एक खास भावना आहे आणि ती टिकवण्यासाठी आपल्याला अनेक गोष्टींची काळजी घ्यावी लागते, हे नेहमी लक्षात ठेवले पाहिजे. प्रेम कोणत्याही गोष्टींपेक्षा मजबूत आहे. कधीकधी असे वाटू लागते की आपण आपल्या नात्यावरील नियंत्रण गमावत आहात. जर तुम्ही तुमच्या प्रियकराला जे हवे काही हवे असेल ते दिले आणि तरीही तर तो तुमच्या आपुलकीचा सन्मान करत असेल तर समजून घ्या की तुमचे नाते कमकुवत होत आहे. प्रेम टिकवून ठेवण्यासाठी आपुलकी आणि कौतुक या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कोणतीही अट नसावी. नातं बनवणं जितकं सोपं असतं तसंच टिकवून ठेवणं अत्यंत कठीण आहे. नातं टिकवण्यासाठी एकमेकांवर प्रेम करणं खूप गरजेचं आहे. पण हे प्रेम कोणत्याही अटीवर आधारित नसून मोकळं असावं. जर तुम्हाला स्व तुमच्या जोडीदाराच्या वाईट वागणुकीला नेहमी सामोरे जावे लागत असेल तर हे नाते हळूहळू तुमच्याही नाश करेल. तुमच्या आत्मसन्मानासाठी बोला आणि दुसऱ्या जोडीदाराला कोणत्या प्रकारे बदल हवे आहेत त्याबद्दल बोला. मर्यादा ठेवा. एक चांगल्या नात्यासाठी दोघांनीही काही मर्यादा ठरवल्या पाहिजे. एकमेकांना नेहमी समजून घेतलं पाहिजे. उदाहरणार्थ, जर एक जोडीदाराला दिवसभर काही काम करायचे असेल आणि दुसऱ्या जोडीदाराला खरेदीला जायचे असेल तर दोघांनीही एकमेकांना समजून घेतले पाहिजे. दोन्ही एकमेकांच्या विचारांबाबत सहमत असला पाहिजे. जर तुम्ही नातेसंबंधात काही मर्यादा पाळल्या तर तुम्ही तुमचे ध्येय सहज साध्य करू शकता. स्वतःचा आदर करायला शिका.
तुमच्या नात्यात दोघांकडून आदर असणं खूप गरजेचं आहे. तुमचे नाते केवळ आदराने पुढे जाते. इतरांकडून आदराची अपेक्षा करण्याआधी तुम्ही नात्याचा आदर केला पाहिजे. जर तुम्ही असे केले तर तुम्हाला तुमच्या नाते जोडीदाराकडून आदर मिळेल. गरजा समजून घ्या. जोपर्यंत तुम्ही तुमची ताकद आणि कमकुवतता समजून घेत नाही तोपर्यंत लोक तुमच्याकडे कसे पाहतात हे तुम्ही समजू शकणार नाही. तुमच्या गरजांना कधीही नात्यावर वर्चस्व येऊ नका. नातेसंबंधामध्ये आदर मिळवण्यासाठी एकमेकांना वेळ देणे आणि स्वतःला तसेच आपल्या जोडीदाराला समजून घेणे खूप गर महत्त्वाचे आहे. हा video आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलला लाईक करा. Thanks for watching. पुन्हा भेटूया अशाच नवीन video सोबत.